म्हणजे आता मुंबई महानगरपालिकासाठी लोकांचा जीव म्हणजे इतकं स्वस्त झाला आहे की त्यांना लोकांची काहीही फिकीर नाही आहे.
फुटपाथ चालण्याची जागा आहे ती मोकळी करून द्यावी, जेणेकरून हे जे म्हातारे कोतारे आहेत ते सविस्तर चालता नाही यावे.
जबरदस्तीने बाहेरचे लोक येऊन घुसतात आणि दादागिरी भाईगिरी करतात, बाप असं काढतात, दरवाजापर्यंत मारायला येतात.
मालाड मालवणीतले हे रहिवासी. मालवणी गेट नंबर सात जवळ भरणारा भाजी बाजार त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरतोय. इथले फूटपाथ पूर्णपणे भाजी विक्रेत्यांच्या ताब्यात गेले आहेत. रोज सकाळी सात ते नऊ या वेळेत तर बाजार खचाखच भरलेला असतो. त्यामुळे वाहतूक कोंडी होते. नागरिकांना चालायला फूटपाथच राहिलेले नाहीत. भाज्यांचा कचरा आणि पाणी यामुळे रस्त्यावर अस्वच्छता पसरली आहे. या परिसरात पालिकेच्या तीन शाळा होत्या. त्यापैकी दोन तोडण्यात आल्या असल्या तरी एक शाळा सुरू आहे. असं असतानाही इथले फूटपाथ मोकळे नाहीयेत.
की सात नंबर गेट क्रमांक सात हा जो परिसर आहे तो पूर्ण स्लम आहे आणि या परिसरात फुटपाथवरती जे अनधिकृतरित्यानं जे फेरीवाले बसले आहेत त्यांचा म्हणजे हा विशेष मुद्दा आहे. प्रथम तर माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रेल्वे स्थानकाच्या दीडशे मीटरच्या आत किंवा धार्मिक स्थळ, शाळा, रुग्णालयाच्या शंभर मीटरच्या आत कुठलाही फेरीवाला हा बसता कामा नये असा आदेश आहे. पण त्या आदेशाची खरोखर अंमलबजावणी होते का? आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. आमच्या कंप्लेंट्स व्हिडिओसहित ट्विटरवरती पण आहे, पण अजूनही त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जात नाही. तुम्ही सकाळी सात ते नऊ या दरम्यान जर तुम्ही मालवणी सात नंबरला आलात तर लोकांनी आपल्या जीव हातात घेऊन कसं रस्त्यावरती चालतात हे आपल्याला दृश्य स्पष्टपणे दिसेल. म्हणजे आता मुंबई महानगरपालिकासाठी लोकांचा जीव म्हणजे इतकं स्वस्त झाला आहे की त्यांना लोकांची काहीही फिकीर नाही आहे. काही वर्षापूर्वीच आपण एल्फिन्स्टन रेल्वे स्टेशन जे सध्या आता प्रभादेवी झालं आहे त्या चेंगराचेंगरीमध्ये अनेक लोकांचा जीव गेला होता आणि त्यानंतर आमचे अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी हा विषय मार्गी लावला. त्यानंतर आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक, सामान्य जनता ह्या रस्त्यावरती उतरून या अनधिकृत फेरीवाल्यांचा विरोध करत होते. परंतु पत्रव्यवहार केल्यानंतरही, कायदेशीर पत्रव्यवहार दिल्यानंतरही मुंबई महानगरपालिका अजिबात यावरती लक्ष देत नाही किंवा कारवाई करत नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचाही अंमल अंमलबजावणी ही करत नाही आहे. माझी पी नॉर्थ उत्तर विभागाचे जे आमचे सहाय्यक आयुक्त आहेत माननीय श्री किरण दिगावकर साहेब, माझी यांना एक विनंती आहे की कृपया आपण यावरती विशेष लक्ष द्यावं, कारण लोकांचा जीव तुम्हाला जरी स्वस्त वाटत असेल तर त्यांच्यासाठी त्यांचा जीव हा लई लाख मोलाचा आहे.
तर ते आता असं परिस्थिती झालेली आहे की सगळं मार्केट भाज्याने जबरदस्तीने बाहेरचे लोक येऊन घुसतात आणि दादागिरी भाईगिरी करतात, बाप असं काढतात, दरवाजापर्यंत मारायला येतात.
ही पण परिस्थिती झालेली आहे. आज आम्ही इथं स्थायी किती वर्ष राहतो, बहात्तर सालापासून. मग आम्हाला आता हा त्रास होतो, तो त्रास तुम्ही दूर करावा एवढी विनंती करते तुमच्याकडे मी.
मी भाजी मार्केटच्या पाठीमागच्याच चाळीमध्ये राहते, ज्या हे नोटीस केलेलं आहे तिथेच. आणि त्यांनी आहे ना पूर्ण जागा वेगा अडवून हे सगळं परिस्थिती केलेली आहे. आम्ही म्हातारे माणसं कधी निघालं, कधी फिरायला नाही निघालं तर आम्हाला त्रास होतो, कसं जायचं कसं यायचं. आणि सकाळी सात वाजल्यापासून गडबड असते त्या लोकांची. आम्हाला हे बघवतं, आम्ही घरामध्येच मग निघ निघायला न न कोशिश नाही करत आम्ही.
दरवेळी मी या फुटपाथवर लेखी तक्रार केली असता पी वरचे जे दिघावकर साहेब आहेत त्यांना मी भेटून सविस्तर माहिती दिली असता इथं अपघात होतो, त्यासाठी तुम्ही हे जे फुटपाथ आहेत ते हलवा हलवण्यात यावे. पण पी नॉर्थचे अध्यक्ष श्री दिघावकर साहेब हे तसं काय आम्हाला तुच्छ समजतात, त्यांना माणसाची किंमतमध्ये नाही आहे. तर माझं हेच विनंती आहे की फुटपाथवर जेवढी फुटपाथ आहे त्यांनी फुटपाथ चालण्याची जागा आहे ती मोकळी करून द्यावी, जेणेकरून हे जे म्हातारे कोतारे आहेत ते सविस्तर चालता नाही यावे.
याबाबत पी उत्तर विभागाचे सहाय्यक आयुक्त किरण दिघावकर यांना विचारलं असता त्यांनी काहीही माहिती दिलेली नाही. मात्र वर्षानुवर्षे चालणाऱ्या या अनधिकृत बाजारामुळे पालिकेचा नाकर्तेपणा तेवढा दिसून येतोय. नमिता धुरी, lokmatmumbai, malad.